चाळीसगाव तालुक्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. चार सख्ख्या बहिणी भाऊंचा धरणातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली. रोशनी सुभाषसिंग आर्य वय 9 वर्ष, शिवांजली सुभाषसिंग आर्य वय 8 वर्ष, आर्यन सुभाषसिंग आर्य वय 3 वर्ष, आराध्या सुभाषसिंग आर्य वय 4 वर्ष, सर्व राहणार दुगनी तहसील तालुका सेंधवा जिल्हा बडवणी असे मृत मुलाचे नाव आहे. या घटनेबद्दल चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला रात्री उशिरा नोंद करण्याचे काम सुरू होते. याबाबत असे की चाळीसगाव तालुक्यातील पिंपरखेड गावात आदिवासी समाजाचे आर्य परिवार मजुरीसाठी म्हणून येथील उदय सुधाकर अहिरे यांच्याकडे आलेले आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून अहिरे यांच्या शेतात आर्य परिवार कामाला आहे. त्यांच्या या परिवारात सुभाष सिंग आर्य, त्यांची पत्नी, 5 मुली, एक मुलगा असे परिवारातील मुलगा असून परिवारातील मोठी मुलगी संजना ही भांडी घासण्यासाठी केटीवेअर धरणाच्या काठावर गेली होती. घटनेबद्दल चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला रात्री उशिरा नोंद करण्याचे काम सुरू होते. पंचनामा करून मृतदेह चाळीसगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.